नाशिक स्त्री परिचारा महिलांच्या न्याय हक्कासाठी सामाजिक कार्यकर्ते विनोदभाऊ भोसले रिंगणात. श्री परिचारक महिलांच्या वेतनवाढीसाठी विनोदभाऊ भोसले यांची आक्रमक भूमिका बघायला मिळत आहे. श्री परिचारक महिलांच्या मुद्द्यांसाठी संपूर्ण महाराष्ट्रभर श्री परिचारक महिलांच्या संदर्भात चर्चेला विधान विनोदभाऊ भोसले यांच्या प्रयत्नामुळे येत आहे. यामध्ये रंजनाताई आहेर, वंदनाताई संसारी, संगीताताई कडाळे, शालिनीताई टर्ले, अनिताताई पवार, सुनीताताई पवार, छायाताई पाईकराव, सोनाली पाईकराव, परवीन शेख, हसीनाताई शेख, लताबाई कांबळे दराडे, मीनाताई पगारे, कुंदनबाई ढगे, आरती डांगळे, मंगला गाजरे आदी महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीनं हा श्री परिचारक महिलांच्या संदर्भात विडा उचलण्यात आलेला आहे आणि हा विडा जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, अशा प्रकारचे आश्वासन देखील विनोदभाऊ भोसले, वंदनाताई संसारे, रंजनाताई आहेर, संगीताताई कडाळे यांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय आदिवासी, जय शिवराय. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय की मोठमोठे मोर्चे, मोठमोठे आंदोलनं प्रत्येक घटकांकडून घडल्या जातात. पण एक घटक असा आहे म्हणजे स्त्री परिचारा ज्या महिला आहेत, ज्या दवाखान्यामध्ये कार्यरत आहे, अनेक दिवसांपासून म्हणजे पूर्वीपासून ज्या महिला कार्यरत आहे, पन्नास रुपये महिन्याप्रमाणे आता त्यांच्या वेतनामध्ये फक्त तीन हजार रुपयापर्यंतच वाढ झालेली आहे. अशा महिलांच्या न्याय हक्कासाठी आई संस्थेचे जे अध्यक्ष आहेत संगीताताई कडाळे यांच्या आदेशाने, तसेच आई संस्थेचे उपाध्यक्ष वंदनाताई संसारे यांच्या माध्यमातूनच आता ह्या लढ्याला सुरुवात झालेली आहे. आणि त्याचबरोबर रंजनाताई खैरनार आहेत, रंजनाताई आहेर आहेत यांच्या माध्यमातूनच हा वनवा हा महाराष्ट्रामध्ये पेटलेला आहे. आमची मागणी फक्त एवढंच आहे, ज्या स्त्री परिचारा ज्या महिला आहेत यांच्या वेतनांमध्ये जास्तीत जास्त वाढ करण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री यांच्याकडे आम्ही संपूर्ण आई संस्थेच्या टीमच्या वतीने, संपूर्ण पदाधिकाऱ्यांच्या वतीने एक प्रकारचं निवेदन या ठिकाणी देत आहोत. आज आम्हाला वंचित बहुजन आघाडीचे वंचित बहुजन आघाडी प्रणित एकलव्य आघाडीचे नाशिक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आप्पाजी बर्डे साहेबांनी देखील आम्हाला आम्ही जो लढा हाती घेतलेला आहे या लढ्याला यांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि पाठिंबा देत असताना आम्ही आमच्या मागण्या, आम्ही काही लय मोठ्या मागण्या नाही मागत आहे, आमच्या मागण्या फक्त पगारवाढीच्या संदर्भातच आमच्या मागण्या आहेत. आणि आमच्या मा आमच्या मागण्यांच्या आड जर कोणी येत असेल तर त्याला गाडायला देखील आम्ही सक्षम आहोत, मग तो कोणीही असो.
आमच्या रस्त्यात कोणीही असो, जो जो आड येईल आम्ही त्याला गाडण्यासाठी सक्षम आहोत आणि तब्येतीवर जायची गरज नाही. विषय जर तब्येतीचा असता तर जंगलातला राजा हा हत्ती असता, म्हणून तब्येतीवर जाण्याची गरज नाही. आम्ही भारतीय संविधानाच्या माध्यमातून जो आम्हाला न्याय पाहिजे आहे तो न्याय आम्ही मागून घेणारच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक वाक्य आहे, हक्क मागून भेटत नाही तर ते लढूनच घ्यावा लागतात. आम्ही लढायला सक्षम आहोत आणि ज्या स्त्री परिचाराच्या महिला आहेत त्यांच्या न्यायासाठी, त्यांच्या हक्कासाठी आम्ही रक्ताची बाजी देखील लावायला तयार आहोत. आणि जे जे घटक आमच्या आड येतील त्या त्या घटकांना उथळून टाकण्याची ताकद देखील आमच्यामध्ये आहे. मग तुमच्या एवढ्या किती लाटा, एवढ्या किती लाटा, जो जाईल आमच्या स्त्री परिचाराची परिचारांच्या वाटा त्याचा कायमचा काढून टाकू काटा, अशा प्रकारचा इशारा देखील तुम्हाला देतो. आणि इशारा देत असताना आम्ही एवढंच सांगू की आम्हाला बाकीच्या आमच्या काही मागण्या नाही आहेत, आमच्या फक्त एवढ्याच मागण्या आहेत ज्या मागणींसाठी आम्ही लढा घेतलेला आहे. या लढ्याला या लढ्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब आहेत, उपमुख्यमंत्री साहेब आहेत, आरोग्य मंत्र्यांनी आमचा विचार करण्यात यावा. जर तुम्ही आमचा जर विचार केला नाही तर येणारा काळ देखील आमचा आहे, आम्हाला तुम्हाला विचारात घ्यावा लागेल. याची वेळ येऊन देऊ नका. आमच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या तुम्ही लवकरात लवकर पूर्ण कराल अशी मी अपेक्षा करतो. आणि स्त्री परिचाराच्या ज्या माझ्या सगळ्या भगिनी आहेत, माझ्या ज्या बहिणी आहेत, मी त्यांना देखील आव्हान देतो, तर या आपल्या टीममध्ये जेवढ्याही महिला आहेत त्यांच्यापर्यंत देखील हा लढा पोचला पाहिजे आणि या लढ्यामध्ये तुम्ही देखील सहभागी झाले पाहिजे. हा लढा फक्त नाशिक जिल्ह्यापुरती मर्यादित नसून या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये जेवढ्याही आपल्या स्त्री परिचाराच्या ज्या महिला आहेत यांच्या न्यायासाठी, त्यांच्या हक्कांसाठी हा लढा उभा केलेला आहे. आणि रंजनाताई आहेर, वंदनाताई संसारे, संगीताताई कडाळे, अनिताताई पवार, सुनीताताई पवार यांचे हात तुम्ही बळकट करा. यामध्ये अनेक महिला आहेत, त्यामध्ये शालिनीताई टर्ले आहेत, त्याचबरोबर इतरही परवीनताई शेख आहेत, तसेच छायाताई पाईकराव आहेत, सोनालीताई पाईकराव आहेत. अशा अनेक महिलांनी हा एक प्रकारचा लढा आणि विडा उचललेला आहे आणि या लढ्याला आणि विड्याला आपण देखील एका ताकदीने उभे राहाल आणि तुमची ताकद जर मला भेटली तर महाराष्ट्रातली कुठलीही ताकद मला अडवू शकत नाही. आणि जो जो माझ्या रस्त्यात येईल त्याला गाडण्यासाठी हा तुमचा भाऊ विनोद भोसले नेहमीपणे एनी टाइम जिथं मॅटर गंभीर त्या ठिकाणी मी देखील खंबीर आहेत. जय भीम, जय आदिवासी, जय संविधान, जय शिवराय.